sharad pawar आंच्या राष्ट्रवादीकडून विविध दैनिकांमध्ये जाहिराती ह्या देण्यात आल्या. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, लाडक्या बहिणींना 2100 रुपये आणि त्याचबरोबर युवकांना नोकरी या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार याची उत्तरं मागण्यात आली आहेत. देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना प्रश्न करण्यात आले. तसंच या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्याचं पक्षाकडून आवाहन देखील करण्यात आलंय. उद्या sharad pawar आंच्या राष्ट्रवादीचा नाशिकमध्ये भव्य akrosh morcha आहे.
साधारणतः आज देशात राज्यात जी स्थिती आहे त्याचा एक आढावा घेणं या बाबतीत चर्चा करण्याच्यासाठी आजचं हे बैठक अतिशय महत्त्वाची आहे. काही प्रश्न आहेत, विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. केंद्र सरकारच्या समोर प्रश्न उपस्थित केल्यानंतर सुद्धा अनुकूल असे काही निर्णय घेतले गेले नाहीत आणि म्हणून त्याबद्दल जनतेच्या भावना ह्या व्यक्त करण्याच्यासाठी हा उद्याचा मोर्चा हा त्याच्यामागचा हेतू आहे.
ही आमच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाला दिलेली ॲड आहे आणि याच्यामध्ये स्वघोषित देवाला आम्ही काही बोलत नाही, आमच्या विठ्ठलाला आम्ही विनंती करत आहोत. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आपण जर बघितलं तर खोटेपणाचं राजकारण कधी नाही बघितलं. हे सरकार खोटं बोलून सत्तेत आलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या विठ्ठलाला आता असं सांगत आहे, साकडे घालत आहे की या राज्यामध्ये आता कोणाच्याच काही हातात राहिलेलं नाही, तूच आमच्या लोकांची, महाराष्ट्राची काळजी घे.